कचऱ्यामुळे किनवट येथील जुन्या नगर परिषदेला डम्पिंग यार्डचे स्वरूप. किनवट शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक लगत असलेल्या जुन्या नगर परिषदेच्या रिकाम्या जागेवर डम्पिंग यार्ड निर्माण होत असताना दिसत आहे. या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे येथील नागरिकांना त्रास सहन करावा लागत असून याकडे किनवट नगर परिषद प्रशासनाचे सुद्धा दुर्लक्ष होत आहे. मार्केटमधील कचरा जुन्या नगर परिषदेच्या रिकाम्या जागेवर टाकला जात आहे. कचरा टाकण्याचा प्रकार नित्यक्रम असल्याने कचऱ्याचे ढिगारे लागले. या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर मोकाट जनावरे फिरत असून त्यांच्या माध्यमातून कचरा इतरत्र पसरत आहे. मार्केटमधील लोकांनी प्लास्टिकचा कचरा, सडक्या वस्तू, कापलेले केस, ओला सुखा कचरा पोत्यात भरून जुन्या नगर परिषदेच्या रिकाम्या जागेवर सर्रासपणे टाकणे सुरू आहे. आणि या बंद असलेल्या नगर परिषदेला कोणीही वाली नसल्याने या ठिकाणी दिवसा व रात्री दारू पिणाऱ्यांनी सर्रास दारुड्यांचा अड्डा बनवला आहे. असे असताना याकडे नगर परिषद व पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष होत असून नागरिकांच्या आरोग्यासाठी किनवट नगर परिषदेने ही समस्या गांभीर्याने घेण्याची मागणी जनतेतून होत आहे.